Om Shanti.
Om Shanti.
मागच्या आठवड्यात ऑफिसमध्ये एक छोटीशी गोष्ट झाली आणि माझा पूर्ण दिवस खराब झाला. म्हणजे तसं बघायला गेलं तर काहीच मोठं नव्हतं, पण माझ्या डोक्यात तेच विचार फिरत राहिले. मला कळत होतं की एवढं रिॲक्ट करायची गरज नाहीये, पण मी स्वतःला थांबवू शकलो नाही.
असं होतं आपल्या सगळ्यांबरोबर.
हो, आणि म्हणूनच आज आपल्या श्रोत्यांनी जे स्रोत पाठवले आहेत त्यातला एक प्रश्न मला खूप महत्वाचा वाटला. तुम्ही राजीखुशी आहात का?
बरोबर.
म्हणजे परिस्थितीत कितीही चढउतार आले तरी आतून आनंदी आणि समाधानी असणं शक्य आहे का?
आणि हाच तर खरा मुद्दा आहे की नाही? बाहेरच्या गोष्टींवर आपलं नियंत्रण नसतं, पण आपल्या आतल्या स्थितीवर, त्यावर असू शकतं. आज आपण ज्या मुरलीवर, म्हणजे या आध्यात्मिक ज्ञानावर चर्चा करणार आहोत, तिचा उद्देश नेमका हाच आहे. ती काही जादूची कांडी फिरवणार नाही, पण ती आपल्याला काही काही मानसिक साधने नक्कीच देऊ शकते, ज्याने आपण ती राजीखुशी स्थिती मिळवू शकू.
चला तर मग बघूया यात नक्की काय दडलंय.
नक्कीच.
याची सुरुवातच एका खूप वेगळ्या कल्पनेने होते. यात म्हटलंय की ती सर्वोच्च शक्ती केवळ एक पिता किंवा बाप नाही, तर ती एक शिक्षक म्हणजे टीचर आणि सद्गुरू म्हणजे सद्गुरूसुद्धा आहे.
नाही.
आतापर्यंत आपण देवाला फक्त पिता मानत आलोय, पण या तीन भूमिका एकत्र पाहिल्याने आपल्या मानसिकतेवर काय परिणाम होऊ शकतो?
अरे, याचा मनावर खूप खोलवर परिणाम होतो. मानसशास्त्रानुसार आपल्या काही मूलभूत भावनिक गरजा असतात आणि या तीन भूमिका त्या गरजा पूर्ण करतात.
अच्छा.
पहिली भूमिका आहे पिता किंवा बाप. हे ना तर ऐकल्यावर काय वाटतं?
आपुलकी, हक्क, प्रेम.
हो, आणि सुरक्षितता. माझं कुणीतरी आहे ही भावना येते.
अगदी बरोबर. मी या पित्याचा वारस आहे, माझा त्याच्या संपत्तीवर हक्क आहे, ही जी भावना आहे ना, ती एक प्रचंड मानसिक स्थैर्य देते. असुरक्षिततेची भावना जी आजच्या जगात खूप सामान्य आहे, ती यामुळे कमी होऊ शकते. हे नातं मी एकटा नाही हा विश्वास देतं. ठीक आहे, हे समजलं. पण मग शिक्षक ही भूमिका ती कशी वेगळी आहे?
शिक्षक आपल्याला ज्ञान देतो, शिकवतो. अनेकदा अध्यात्मात श्रद्धा ठेवा असं सांगितलं जातं, पण इथे तसं नाही. शिक्षक आपल्याला का आणि कसे हे समजावून सांगतो. तो आपल्याला एक स्पष्ट ध्येय देतो, जे या ज्ञानानुसार स्वर्गाची मालकी आहे. जेव्हा आपल्याला गोष्टी समजायला लागतात तेव्हा गोंधळ दूर होतो, अंधश्रद्धा नाहीशी होते.
म्हणजे आपण केवळ अनुयायी राहत नाही तर विद्यार्थी बनतो.
बरोबर, आपण सक्षम होतो.
आणि गुरु? मग गुरु आणि शिक्षकात काय फरक आहे?
शिक्षक ज्ञान देतो, पण गुरु आपल्याला मार्ग दाखवतो, मुक्तीकडे घेऊन जातो. जीवनात आपण जेव्हा भरकटतो, चुकीच्या सवयींमध्ये अडकतो, तेव्हा आपल्याला योग्य दिशा दाखवणाऱ्या गुरुची गरज असते. ही भूमिका ती आध्यात्मिक दिशा आणि अशुद्धतेतून शुद्धीकरणाची गरज पूर्ण करते.
अच्छा.
थोडक्यात सांगायचं तर पिता प्रेम देतो, शिक्षक ज्ञान देतो आणि गुरु मुक्ती देतो. या तिन्ही गरजा पूर्ण झाल्या की माणूस आतून मजबूत होतो.
पण याच मुरलीत माया नावाच्या एका शक्तीचाही उल्लेख आहे, जी हे तिहेरी नातं आपल्याला विसरायला लावते. आता ही माया म्हणजे कोणी राक्षस वगैरे आहे का, की याचाही काही मानसिक अर्थ आहे?
खूप चांगला प्रश्न आहे. माया ही कोणती बाहेरची शक्ती किंवा व्यक्ती नाहीये.
अच्छा.
मानसशास्त्रीय भाषेत सांगायचं तर माया म्हणजे आपल्याच मनातल्या खोलवर रुजलेल्या सवयी, आपला अहंकार, आसक्ती आणि जगाकडे पाहण्याचा आपला मर्यादित दृष्टिकोन. ही एक आंतरिक बाधा आहे.
एखादं उदाहरण देऊन सांगाल का?
नक्कीच. माझंच उदाहरण घ्या. मी ठरवते की आज रात्री लवकर झोपायचं, कारण ते आरोग्यासाठी चांगलं आहे. पण मग नेमका मोबाईल हातात येतो आणि स्क्रोलिंग सुरू होतं.
हो, हे तर नेहमीच होतं.
एक रील, मग दुसरी, तास दोन तास कुठे जातात कळत नाही. मला माहिती आहे हे चुकीचं आहे, पण ती जी ओढ आहे, ती जी सवय मला माझ्या ध्येयापासून दूर खेचते, तीच तर माया आहे. ती आपल्याला आपली उच्च ओळख आणि ध्येय विसरायला लावते. क्रोध, लोभ, अहंकार हे तिचेच वेगवेगळे चेहरे आहेत.
ठीक आहे, म्हणजे माया म्हणजे आपल्याच मनातल्या सवयी आणि कमजोर विचार. मग यावर उपाय काय? फक्त इच्छाशक्ती पुरेशी आहे का? इथेच ती याद की यात्रा म्हणजे स्मृतीचा प्रवास ही संकल्पना येते का?
हो, अगदी बरोबर. कारण फक्त इच्छाशक्ती अनेकदा कमी पडते. याद की यात्रा हा यावरचा उपाय आहे. यालाच खरी तीर्थयात्रा म्हटलंय. आपण नेहमीच्या तीर्थयात्रा करतो, देवदर्शनाला जातो, पण अनेकदा परत आल्यावर स्वभाव तसाच राहतो, कारण ती बाह्यक्रिया होती.
थांबा, म्हणजे ही याद की यात्रा फक्त डोळे मिटून ध्यानाला बसण्यासारखं आहे का, की याचा रोजच्या जीवनातही सराव करता येतो? दिवसभर काम करताना हे कसे शक्य आहे?
उत्तम प्रश्न. नाही, हे केवळ शांत बसण्यापुरते मर्यादित नाही. म्हणूनच याला यात्रा म्हटलंय, ध्यान नाही. यात्रा म्हणजे चालता फिरता, काम करता करता केलेला प्रवास.
अच्छा.
याचा मूळ उद्देश आहे पावन बनणे किंवा शुद्ध होणे. मानसिकदृष्ट्या याचा अर्थ आहे आपल्या मूळ स्वरूपाची आणि त्या पित्यासोबतच्या नात्याची सतत आठवण ठेवणे. समजा तुम्ही गाडी चालवत आहात.
हो.
तेव्हा एक क्षणभर विचार आला, मी एक शांत स्वरूप आत्मा आहे, तो पिता माझा शिक्षक आहे. हा एक सेकंदाचा विचारसुद्धा त्या यात्रेचा भाग आहे.
अरे वा, म्हणजे हे सतत स्वतःला आठवण करून देण्यासारखं आहे. आणि यात म्हटले, जितना याद करोगे उतना पावन बनोगे, म्हणजे जेवढी आठवण कराल तेवढे पावन व्हाल. हे खूप सशक्त करणार आहे.
अगदी. ही एक सक्रिय प्रक्रिया आहे.
तुमची प्रगती तुमच्या हातात दिली आहे. तुम्ही किती शुद्ध होता हे तुमच्या स्वतःच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. यामुळे व्यक्ती केवळ निष्क्रिय उपासक राहत नाही, तर स्वतःच्या परिवर्तनाची जबाबदारी घेणारा एक सक्रिय योगी बनते.
यातला पुढचा मुद्दा तर मला खूपच आवडला. त्यात म्हटलंय की पिता सर्वांना समान शिकवण देतात. एक रस सबको पढाते हैं. कोणालाही स्पेशल ट्रीटमेंट नाही.
हो.
हे आपल्या नेहमीच्या गुरुशिष्य परंपरेपेक्षा खूप वेगळं आहे. तिथे तर गुरुची विशेष कृपा मिळवण्यावर खूप जोर असतो.
बरोबर. आणि याचे मानसिक परिणाम खूप मोठे आहेत. हे समानता आणि स्वावलंबनाला प्रोत्साहन देते. हे विशेष कृपा, आशीर्वाद किंवा शॉर्टकटची अपेक्षाच काढून टाकते.
म्हणजे तुमची प्रगती आणि तुम्हाला मिळणारं पद हे पूर्णपणे तुमच्या स्वतःच्या प्रयत्नांवर, तुमच्या पुरुषार्थावर अवलंबून आहे.
अगदी बरोबर.
पण काही लोकांना असं वाटू शकतं की या दैवी कृपेला किंवा नशिबाला काहीच स्थान नाही. सगळं काही जर माझ्याच प्रयत्नांवर अवलंबून असेल तर मग पित्याची काय गरज? यावर हे ज्ञान काही सांगतं का?
खूप मार्मिक प्रश्न आहे. इथे कृपा प्रयत्नांपासून वेगळी नाही. पित्याकडून ज्ञान मिळणं आणि मार्ग मिळणं हीच सर्वात मोठी कृपा आहे. जसं एका श्रीमंत वडिलांनी मुलाला आपल्या खजिन्याची किल्ली दिली आणि सांगितलं, जा, तुला हवं तेवढं घे. आता मुलगा किती घेतो हे त्याच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे. किल्ली मिळणं ही कृपा, पण खजिना भरणं हा पुरुषार्थ.
वा, खूप छान उदाहरण आहे.
इथेही तसंच आहे. ज्ञान आणि शक्तीचा स्रोत उपलब्ध करून दिला आहे, पण त्याचा वापर किती करायचा हे प्रत्येकाच्या हातात आहे.
हे सगळं ठीक आहे, स्वतःवर काम करणं वगैरे. पण कधीकधी बाहेरचं जग इतकं गोंधळाचं आणि नकारात्मक वाटतं की आपले वैयक्तिक प्रयत्न खूप छोटे वाटतात. असं वाटतं की माझ्या एकट्याच्या बदलण्याने काय होणार? यावर हे ज्ञान काही प्रकाश टाकतं का?
नक्कीच. आणि इथेच या ज्ञानाचा सर्वात मोठा आणि व्यापक भाग येतो, तो म्हणजे 84 जन्मांचे चक्र आणि वेगवेगळ्या युगांची संकल्पना.
सतयुग, त्रेता, द्वापर, कलियुग.
हो, ही एक भव्य कहाणी आहे, एक मोठं चित्र आहे.
आणि हे मोठं चित्र पाहिल्याने काय होतं?
हे तुमच्या वैयक्तिक दुःख आणि संघर्षाला एक वैश्विक संदर्भ देतं. समजा आज एखादी व्यक्ती अपयशी ठरत आहे किंवा दुःखी आहे, तर ती स्वतःला दोष देऊ शकते, माझ्यातच काहीतरी कमी आहे असं वाटू शकतं.
हो, होतं असं.
पण जेव्हा तिला हे चक्र समजतं, तेव्हा तिच्या लक्षात येतं की तिची सध्याची स्थिती ही वैयक्तिक कमतरता नाही, तर एका मोठ्या प्रवासातील एक नैसर्गिक टप्पा आहे.
हो.
आपण सर्वजण सतयुगात देवता होतो, शुद्ध होतो. तिथून हळूहळू आपली शक्ती कमी होत गेली आणि आता आपण कलियुगाच्या शेवटी शूद्र पदावर आहोत.
म्हणजे ही संपूर्ण मानवजातीची कहाणी आहे, फक्त माझी एकट्याची नाही.
बरोबर.
आणि हे स्वतःला दोष देण्यापासून थांबवतं. माझ्यातच काहीतरी चूक आहे या भावनेतून बाहेर काढतं. हा खूप मोठा दिलासा आहे की नाही?
हो, खरंच.
आणि त्याहून महत्वाचं म्हणजे हे आशा निर्माण करतं, कारण या ज्ञानानुसार चक्र आता पुन्हा फिरत आहे. कलयुग संपून पुन्हा सतयुग येणार आहे आणि सध्याचा हा जो छोटा काळ आहे त्याला संगमयुग म्हटलंय.
अच्छा, संगमयुग.
हो, हे युग म्हणजे पुन्हा शूद्रमधून ब्राह्मण बनून मग देवता बनण्याची एक अनोखी संधी आहे. हे स्वदर्शन चक्राचं ज्ञान मानसिक स्थिरतेसाठी एक खूप मोठं साधन आहे, जेव्हा आपल्याला कळतं की आपण कुठून आलो, सध्या कुठे आहोत आणि कुठे राहणार आहोत.
मला वाटतं की यावर आधारित आपण काही सकारात्मक प्रतिज्ञा म्हणजे ॲफर्मेशन्स तयार करू शकतो.
ही एक उत्तम कल्पना आहे.
हो ना? म्हणजे आपण त्यातून काहीतरी प्रॅक्टिकल काढू शकतो का?
नक्कीच, कारण ज्ञान ऐकणं एक भाग आहे आणि ते जगणं दुसरा. या प्रतिज्ञा आपल्याला ज्ञान जगण्यात मदत करतील. चला, एक एक करून पाहूया.
ठीक आहे.
पहिला आहे वरदान. त्यात म्हटलंय की तुमची श्रेष्ठ तकदीर म्हणजे उच्च भाग्य आणि समर्थ स्वरूप म्हणजे शक्तिशाली स्वरूप नेहमी स्मृतीत ठेवा. राग, लोभ, दुःख हे तुमचे नकली चेहरे आहेत, ते धारण करू नका.
किती सुंदर कल्पना आहे ही! म्हणजे राग हा माझा स्वभाव नाही, तो फक्त एक तात्पुरता नकली मुखवटा आहे जो मी घातला आहे. यामुळे त्या भावनेपासून स्वतःला वेगळं करायला मदत मिळेल.
अगदी. यावर आधारित आपण पहिली प्रतिज्ञा बनवू शकतो, मी माझ्या श्रेष्ठ भाग्याचा स्मृतीत राहून माझ्या शक्तिशाली मूळ स्वरूपात स्थिर आहे.
छान.
आणि दुसरी अशी बनवता येईल, माझे मूळ स्वरूप शांती आणि शक्ती आहे, क्रोध किंवा दुःख हे माझे तात्पुरते नकली भाव आहेत जे मी स्वीकारत नाही.
वा. आता दुसरा आहे स्लोगन. तो म्हणतो, अहम म्हणजे अहंकार आणि वहम म्हणजे भ्रम संपवायचे असतील तर सर्वांवर रहम म्हणजे दया करा. हा विचार तर खूपच खोल आहे.
हो, कारण जेव्हा आपण इतरांवर दया करतो, त्यांच्या चुका पोटात घालतो, तेव्हा आपण आपल्या मीपणाच्या, आपल्या अहंकाराच्या पलीकडे जातो. आपला दृष्टिकोन विशाल होतो. यावर आधारित तिसरी प्रतिज्ञा असू शकते, मी सर्वांप्रती दयाभाव ठेवतो, ज्यामुळे माझा अहंकार आणि भ्रम नैसर्गिकरित्या नाहीसे होतात.
आणि तिसरा आहे अव्यक्त इशारा. या जगात राहूनही अलिप्त म्हणजे बंधनमुक्त राहण्यासाठी कमळाच्या फुलाचं रूपक वापरलं आहे.
कमलपुष्प.
यावर चिखल किंवा पाणी चिटकत नाही.
हे आजच्या जगात जगण्यासाठी खूप महत्वाचं सूत्र आहे. जगात राहा, सर्व जबाबदाऱ्या पार पाडा, पण मनाने त्या परिस्थितीत अडकू नका. म्हणून चौथी प्रतिज्ञा, कमळाच्या फुलाप्रमाणे मी या जगात राहूनही सर्व बंधनांपासून मुक्त आणि अलिप्त आहे.
आणि या सगळ्याचा सार म्हणून जी गोष्ट आपण सुरुवातीला बोललो, राजीखुशी राहण्याबद्दल, त्यावर आधारित एक शेवटची प्रतिज्ञा तयार करता येईल का?
नक्कीच. या सगळ्या ज्ञानाचा पाया काय आहे? तर मी सर्वशक्तिमान पित्याचे संतान आहे.
जर हा विश्वास पक्का असेल तर चिंता कुठून येणार?
बरोबर.
म्हणून पाचवी प्रतिज्ञा, सर्वशक्तिमान पित्याचे मी संतान असल्यामुळे मला कोणतीही चिंता नाही, मी सदैव राजीखुशी आहे.
तर मग या सर्वांचा अर्थ काय? आपण एका साध्या प्रश्नाने सुरुवात केली होती, तुम्ही आनंदी आणि समाधानी आहात का? आणि या चर्चेतून असं दिसतंय की याचं उत्तर बाहेरची परिस्थिती बदलण्यात नाही, पर एका गहन आंतरिक बदलामध्ये आहे.
नाही.
आपली खरी ओळख, एक शांत शक्तिशाली आत्मा पुन्हा मिळवणे, त्या सर्वोच्च शक्तीशी तीन नाती जोडून एकाग्र स्मृतीचा सराव करणे आणि या वैश्विक नाटकातलं आपलं स्थान समजून घेणे. हे केवळ तात्पुरते सकारात्मक विचार नाहीत, तर स्वतःच्या ओळखीमध्ये एक मूलभूत बदल घडवण्याचा हा एक मार्ग आहे.
अगदी. आणि हे ज्ञान आपल्याला एका अंतिम विचारासोबत सोडून जातं. यात उल्लेख आहे की आपण सर्व मिळून एक स्वर्गमय जग निर्माण करत आहोत.
स्वर्ग बना रहे हैं.
हो. जर या परिवर्तनाची गुरुकिल्ली आंतरिक असेल, म्हणजेच आपले शक्तिशाली, अलिप्त आणि दैवी स्वरूप आठवणे, तर आज, आत्ता या क्षणी आपल्या आंतरिक जगात असा कोणता एक लहानसा बदल करता येईल जो ते स्वर्ग बनवण्याच्या दिशेने एक पहिलं पाऊल असेल.
ओम शांती.
ओम शांती.